या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपये कधी जमा होणार आहेत काय, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पंधराशे रुपये तुम्हाला मिळालेले आहेत बघा अगोदर डिसेंबर हप्त्याचे, तर तुम्हाला आता एकवीसशे कधी मिळणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथं पंधराशे रुपये जे दिलेले आहेत ते लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात प्रत्येकी पंधराशे रुपये मिळाले होते. तर आता तुम्हाला एकवीसशे एकवीसशे कधी मिळणार आहेत, मकर संक्रांतीच्या आधी मिळणार आहेत का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब यांनी काय म्हटलेलं आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांना मिळणार आहेत मकर संक्रांत निमित्त सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आणखी किती दिवस घ्याल, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नवीन वर्षानिमित्त आता सर्वांना पैसे जमा होणार आहेत. तर बघा, याकडे डोळे लावून बसलेले आहेत लाडक्या बहिणींसाठी. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले दोन हजार चोवीस या वर्षात सुरू झालेली तेव्हापासून लाभार्थी महिलांच्या संख्येत जी आहे वाढ झालेली आहे आणि महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये एकर रकमी प्रति महिना जमा होत आहेत. असे असले तरी नव्या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात येणारा जो सातवा हप्ता आहे तो अद्यापही खात्यावर जमा झालेला नाही. त्यामुळे यंदाच्या मकर संक्रांत सणाचे औचित्य साधत राज्य सरकार राज्यभरातील लाडक्या बहिणींना संक्रांत वाण देणार आहे का याबाबत उत्सुकता आहे. तसे घडले तरी या महिलांची संक्रांत गोड होऊ शकणार नाही आहे. बघा, तर कशी होणार आहे, गोड होणार आहे तर महिलांची संक्रांत मकर संक्रांत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा ताईंनो, तर तुम्हाला बघा अशा प्रकारे पैसे मिळालेले होते तुम्हाला तीन हजार चोवीस आठ, ठीक आहे, आठ दहाला मिळालेले होते, तर चोवीस नऊला मिळालेले होते पंधराशे रुपये आणि चोवीस आठ नऊ दोनला क्रेडिट बाय तुम्हाला तीन हजार, अशा प्रकारे तुम्हाला पेड पेड तिथं रक्कम झालेली आहे. आता तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत बघा, मोठे अपडेट समोर आलेले आहे. तर शिंदे साहेबांनी काय माहिती दिलेली आहे पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. तर चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आहे आणि जो महाराष्ट्रात मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. जो महिलांना लाडकी बहीण योजनेतून मिळणारे पैसे वेळेवर मिळाले तर या सणाचा आनंद द्विगुणित होईल. त्यामुळे योजनेचा हप्ता जो आहे तो लवकर देण्याचा निर्णय सरकारकडून घेतला जात असल्याचे बोलले जात आहे. बघा, लवकरच तुम्हाला रकमेतील वाढ होणार आहे आणि लवकरच तुम्हाला एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, तर संपूर्ण माहिती पुढे बघू. लाडकी बहीण योजना जी आहे ती निकषांच्या कचट्यात अडकणार अशी स्थिती असताना राज्यातील लाखो महिला या योजनेतील सातवा हप्ता केव्हा येणार आहे याकडे डोळे लावून बसले आहेत. त्यामुळे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होते दोन हजार चोवीस या वर्षात योजना सुरू झाली तेव्हापासून लाभार्थी महिलांना बघू शकता तुम्ही की अशा प्रकारे जे पैसे आहेत आपण रहिवासी असणे गरजेचं आहे. महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न दोन लाखांपेक्षा कमी असावे. सरकारी कर्मचारी असलेल्या कुटुंबातील महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासोबतच बघा, पेन्शनधारकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.
आणि महिलांच्या कुटुंबात चार चाकी वाहन असेल त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा, असे जे काही निकष आहेत किंवा जे नियम आहेत त्यांच्यामध्ये महिला बसल्या तर त्यांनाही पैसे मिळणार नाहीत. तर बघू शकता, आणि जे पात्र झालेले आहेत लाडकी बहीण योजनेसाठी त्यांना आता खात्यामध्ये लवकरच एकवीसशे रुपये जमा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम ऑथेंटिक आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, तर लाडकी बहीण योजना तुम्हाला बघा साडेसात हजार मिळाले, तीन हजार मिळाले, ठीक आहे, अजून तुम्हाला पंधराशे मिळाले, तर तुम्हाला आता लवकरच एकवीसशे रुपये पण खात्यामध्ये जमा होणार आहेत. एकवीसशे रुपये मार्च महिन्यापासून हे पैसे जमा व्हायला सांगितलेले होते, परंतु आता हळूहळू सर्वांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, नवनवीन ऑथेंटिक आणि सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर लेटेस्ट अपडेट पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात लेटेस्ट आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर बघा ताईंनो, तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, तर ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. तर ताईंनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि जे बी काही नवीन माहिती येत असते लाडकी बहीण योजनेसंदर्भात, नवीन जी आर, नवीन माहिती, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. बघा, लाडक्या बहिणीच्या रकमेमध्ये आता एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच जमा होणार आहेत. तर ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट्समध्ये हो म्हणून पाठवा की आम्हाला पैसे आलेले आहेत, आणि ज्यांना ज्यांना आलेले नाहीत त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.